सध्याची दृश्य आपण पाहतोय, मुंबईमध्ये मुख्यमंत्री eknathshinde हे स्वच्छतेची पाहणी करतायत. त्याच पार्श्वभूमीवर सगळ्या परिसराचा ते आढावा घेतायत. व्यवस्थित स्वच्छता होतीये की नाही या संदर्भातला ते आढावा घेताना दिसतायत. सध्या स्वच्छतेच्या पार्श्वभूमीवर एक अभियान राबवलं जात आहे महाराष्ट्र सरकारतर्फे. त्याच संदर्भात मुख्यमंत्री eknathshinde हे ठिकठिकाणी जाऊन स्वच्छतेच्या कामांची पाहणी करतायत आणि या उपक्रमाअंतर्गत ते आज मुंबईमध्ये आहेत आणि मुंबईमध्ये स्वच्छतेची पाहणी सध्या मुख्यमंत्री eknathshinde करताना दिसतायत. त्यांच्यासोबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे सुद्धा उपस्थित आहेत. तर हा कार्यक्रम मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृतीचं सुद्धा काम करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये नागरिकांनी सुद्धा स्वच्छता राखावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडून. सचिन, काय सांगाल, मुख्यमंत्री eknathshinde हे सध्या स्वच्छतेची पाहणी करताना दिसत आहेत, काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच आपण बघतोय की मुख्यमंत्री eknathshinde हे worli येथे दाखल झालेले आहेत. आज त्यांचा डीप क्लीन ड्राईव्ह हा worli आणि साऊथ मुंबईमध्ये ते करणार आहेत. आपण बघतोय की सकाळी आठ वाजता मुख्यमंत्री इथे दाखल झालेले आहेत.
हम्म हम्म
aadityathackeray यांचा हा मतदारसंघ आहे. सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी शाळकरी मुलांची भेट घेतली, त्यानंतर एक छोटेखानी उद्घाटनाचा कार्यक्रम देखील इकडे पार पडणार आहे आणि त्यानंतरच या डीप क्लीन ड्राईव्हला सुरुवात होईल. सुरुवात सुरुवातीला हेडगेवार चौक आहे तिथे स्वच्छता मोहीम राबवली जाईल आणि त्यानंतर पुढे जो worli नाका आहे तिथे स्वच्छता मोहीम राबवत मग पुढे माझगावच्या दिशेने सीएम रवाना होतील. आपण बघतोय की सध्या यांच्या हस्ते एक उद्घाटन देखील इकडे पार पडलेलं आहे. श्री दत्ता नरवणकर यांच्या नावाचा एक चौक आहे, त्याचं उद्घाटन इकडे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होताना आपल्याला दिसून येतं.
हम्म हम्म
आणि अवघ्या काही क्षणातच आता डीप क्लीन ड्राईव्हला देखील सुरुवात होईल.
अगदी नक्कीच, धन्यवाद सचिन दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय एका कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते झालेलं आहे आणि यानंतर ते worli या ठिकाणी स्वच्छतेचा आढावा घेणार आहेत. worli परिसरामध्ये स्वच्छता व्यवस्थित होतीये की नाही त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknathshinde पाहणी करतायत आणि सध्या संपूर्ण मुंबईमध्ये खरं तर हे स्वच्छतेसंदर्भातलं अभियान राबवलं जात आहे. याआधी त्यांनी दादर, गिरगाव या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर सुद्धा स्वच्छतेची पाहणी केलेली होती आणि आता मुख्यमंत्री शिंदे हे वरळीमध्ये दाखल झालेले आहेत आणि वरळीमध्ये एका कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर ते स्वच्छतेच्या कामाची पाहणी करणार आहेत. त्यानंतर ते माझगावला देखील रवाना होतील. तर आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात खरं तर मुख्यमंत्री eknathshinde आता आहेत आणि त्यामुळे हे काम व्यवस्थित चाललंय की नाही हे पाहण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे आज वरळीमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे aadityathackeray यावर काय प्रतिक्रिया देतात ते पाहणं महत्त्वाचं असेल, कारण या आधी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी या परिसराची पाहणी केलेली होती त्यावेळी त्यांनी स्वच्छतेचा आढावा घेतलेला होता. एक ट्रॅक्टर चालवलं होतं, त्यावरून आदित्य ठाकरेंनी टीका केली होती आणि आता आज आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री eknathshinde आहेत, त्यामुळे या सगळ्या परिसराची स्वच्छता नीट होतीये की नाही त्याची पाहणी मुख्यमंत्री करतात. तर मोठ्या संख्येने नागरिक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. एका कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. या चौकाचं नाक नाव जे आहे दत्ता नरवणकर ठेवण्यात आलेलं आहे. त्याच चौकाचं नामकरण जे आहे त्याचं उद्घाटन मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या ठिकाणाहून ते पुढे आता worli इथल्या काही भागांचा स्वच्छतेचा आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर माझगावला सुद्धा ते जाणार आहेत.